सांगलीमधील गणपती पंचायतन संस्थानचे सुमारे एकशे त्र्याऐंशी वर्षापासून गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून पुढील पाच दिवस दरवर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतो. उत्सवापूर्वी गणपती मंदिरात चोर गणपतीचे आगमन होते. गुपचूप ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. कागदाच्या लगद्यापासून बनवलेला हा गणराय पर्यावरणपूरक असा आहे. सांगलीच्या या उत्सवाला पटवर्धन सरकारांचा संपूर्ण परिवार उपस्थित असतो. सकाळी गणपती मंदिरापासून उत्सव मूर्ती दरबार हॉलकडे पालखी पालखीतून प्रस्थान होते. पालखीच्या मागे व पुढे पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढली जाते. दरबार हॉलमध्ये मिरवणूक पोहोचताच युवराज आदित्यराजे पटवर्धन यांनी मिरवणुकीचे स्वागत केले. त्यानंतर विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. मंत्रोच्चारानंतर विधिवत प्रतिष्ठापना झाल्यानंतर आरती झाली. आगमनाप्रसंगी विजयसिंहराजे पटवर्धन, राजलक्ष्मीराजे पटवर्धन, युवराज आदित्यराजे पटवर्धन, व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्यासह राजपरिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगलीचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री गणराजाच्या आपण दरबारात आहे. येथे आज विधिवत गणेशाची स्थापना करण्यात आलेली आहे. सांगलीचे आराध्य दैवत म्हणून गणेशाची स्थापना ही सांगलीमध्ये साधारण एकशे त्र्याऐंशी वर्षापासून करण्यात येत आहे. ह्याचे प्रमुख आकर्षण असते ते म्हणजे राजेघराण्यातील सर्वजण. आज आपल्याबरोबर आहेत सांगली संस्थानचे व्यवस्थापक अभ्यंकर सर. ह्या पाच दिवसामध्ये जे काही विधिवत कार्यक्रम होणार आहेत याबाबत आपण त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊया.
नमस्कार मोरया. आज सकाळी साडेदहा वाजता श्रींची स्थापना झाली राजेसाहेब राणीसाहेबांच्या हस्ते. तसंच संध्याकाळी सात नंतर महापूजेचं आयोजन केलं आहे राजदरबारमध्ये. येत्या तीन दिवस म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला संगीत आणि मेहफिलीचा कार्यक्रम आहे राजदरबारमध्ये आठ ते दहामध्ये आणि एकतीस तारखेला दरवर्षीप्रमाणे राजदरबारातनं सरकारी घाटापर्यंत दुपारी दोन नंतर विसर्जन सोहळ्याची सुरुवात होईल. तर आम्ही सगळ्या सांगलीकरांना आवाहन करतो आणि आमंत्रित करतो की त्यांनी त्याचा आनंद घ्यावा आणि राजेसाहेबांना आनंदित करावं.
ह्या मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण राजेसाहेब असतात. तरी अभ्यंकर सरांनी सांगलीकरांना आवाहन केलेले आहे की संपूर्ण सांगलीकरांनी मिरवणुकीमध्ये सामील होऊन तसेच शाही दरबारमध्ये श्री गणेशाचे दर्शन घ्यावे.
सांगली नगरीचा आराध्य दैवत श्री गणरायाच्या नगरीमधला श्री गणपती पंचायतन संस्थांचा सार्वजनिक गणेशोत्सव सोहळ्याचा आज मंगल प्रारंभ झाला. गणेश मंदिरामधून गणेश मूर्ती कृष्णामाई घाटावरती दर्शन घेऊन पुन्हा गणेश मंदिरापासून पटेल चौक ते आमच्या दरबार हॉलपर्यंत या गणेशाची भव्य दिव्य अशी मिरवणूक आणि प्रचंड विविध वाद्यांच्या निनादामध्ये गणरायाचं आगमन झालं आणि संपूर्ण सांगलीकरांच्या हृदयामध्ये आनंद झालेला आहे. आणि सार्वजनिक गणेशोत्सव हा म्हणजे सर्व सांगलीकरांचा हा उत्सव, सांगलीकरांचा हे आराध्य दैवत आहे. आणि आता आजपासून पाच दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून विविध पूजा अर्चा कीर्तनं आदी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आणि पाचव्या दिवशी भव्य अशा सांगलीकरांच्या अखंड परंपरेप्रमाणे भव्य रथोत्सवाच्या माध्यमातून मिरवणूक गणेश मंदिरापासून दरबार हॉलपासून निघणार आणि विविध ठिकाणी स्वागत स्वीकारून आपल्या सरकारी घाटावरती अत्यंत सुंदर आणि दिमाखदार पद्धतीनं हा सोहळा संपन्न होतोय. सांगलीचे अधिपती विजयसिंहराजे पटवर्धन, त्याचप्रमाणे आमचे आदित्यराजे युवराज पटवर्धन, राणीसाहेब आणि सर्व समाजातील प्रतिष्ठित मान्यवर आज दरबार हॉलमध्ये या ठिकाणी जमले आणि उत्सवाचा मंगल प्रारंभ झालेला आहे. सांगलीकरांच्या हृदयामध्ये आनंदी आनंद झालेला आहे. तर आणि विविध क्षेत्रातील सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करणाऱ्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा.
अमन एक्सप्रेससाठी मी तस्लीम.